दिसत नाही मी. हम्म. सर्व आशा करतो. चॅनलवर काम करण्यासाठी खूप मेहनत करावी लागते.
जेवढा मारला तेवढे.
हॅलो, नाईट आहे तर राहते. इससे दिख रहा है यहाँ से ना फ्रेंड्स. चॅनल जेव्हा आपण चॅनल चालू करतो सुरुवातीला मोठे मोठे स्वप्न बघतो की आपल्याला काय होईल, आपला चॅनल ग्रो झाला तर काय करू शकतो आपण. पण एवढं आसान नसते जीवनामध्ये, काय लवकर लगेच तुम्हाला मिळून जाईल ते सर्व गोष्टी. वेळ लागते, पेशन्स ठेवायला लागते त्यासाठी, खूप पेशन्स. ह्यामध्ये तुम्हाला M P S C patience पाहिजे. यूट्यूबवर व्ह्युअर्स स्टार्टिंगला बहुत खूप कमी येतात, अगदी कमी. मी तुम्हाला सांगणार आहे चॅनल कसा मॉनिटाईज होतं आपला आणि कशा प्रकारे आपण यूट्यूबवर काम करू शकतो. जे जे आहेत ऐका नीट लक्ष देऊन. हे पण तुम्हाला यूट्यूबवर माहीत आहे, अर्धवट माहिती देतात. जेवढे मोठे मोठे टेक्निकलवाले आहेत अर्धवट आपल्याला पूर्णपणे माहिती कोण देत नाही. चॅनल आपण कशा प्रकारे चालवू, काय करू, ग्रो करण्यासाठी काय करू, अर्धवट माहिती दिल्यामुळे आपण अर्धवटच ऐकतो. असे काही लोकांचे व्हिडिओ बघतो, मी पण खूप सारे व्हिडिओ बघितले, काही कामात नाही आले. स्ट्राईक कशामुळे येते आपल्याला, कॉपीराईट कशामुळे येते, खूप साऱ्या गोष्टी आहे यूट्यूबमध्ये. जेव्हा जेव्हा आपण काम करतो यूट्यूबमध्ये तेव्हा आपण शिकतो या गोष्टी कशा प्रकारे आपल्याला.
ते यूट्यूब कोणत्या प्रकारचे कंटेंट बनवणार बनवण्यासाठी सक्षम आहोत, कोणत्या आपण कोणत्या प्रकारचे कंटेंट आपण देऊ शकतो लोकांना, त्यावर आपल्याला काम करावं लागतं. रातची वेळ आहे, बरोबर. लाईव्ह करण्याच्या मागचं कारण हेच आहे, नवीन नवीन जे यूट्यूबर असतात सुरुवातीला स्टार्टिंग मी बी एक एक सबस्क्रायबरवरून सुरुवात केली. एक त्यात सतरा हजार काही सबस्क्रायबर आहेत माझे. वेळ लागतो त्याला, <clears throat> खूप वेळ लागत असतो. कोणती गोष्ट एकदम लवकर होत नसते, वेळ द्यावे लागते त्याला. फास्ट ग्रो होत नाही चॅनल कधीच. वेळ तर द्यावाच लागेल ना, कोणतंच काम असो लवकर होणार नाही. सुरुवातीला आपण जेव्हा चॅनल काम करतो, व्ह्युअर्स फार कमी असतात, तरी प्रयत्न सोडायचे नसतात. आपण कशा प्रकारचे व्हिडिओ बनवतो, कंटेंट बनवतो. नॉर्मली तरी मी तुम्हाला हे यूट्यूबसाठी कंटेंट बनवायचे आहे. टा शॉर्ट व्हिडिओ बनवा अगोदर, लाँग व्हिडिओ बघा बनवू नका. लाँग व्हिडिओ बना, व्ह्युअर्स फार कमी नाहीच्या बरोबर येतात त्याच्यात.